हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत? नाश्ता वगैरे झाला का? पहा, आज मी नाश्त्यासाठी काय बनवलं आहे. मी आज बनवली मिसळ. आज जरा लई दिवसातनं जरा असं खाऊ वाटलं. वातावरण पावसाचं झालं आहे. पाऊस गेला म्हणले, पण पाऊस परत आला आहे. पण आज पाऊस जरा थोडा थोडा पडतोय, म्हणून जरा मुलं म्हणली, मम्मी आज मिसळ बनव. पण मी आज बनवली मिसळ. मिसळ इतकी छान झालेली आहे, टेस्टी. पहा पहा, हे आहे शांपर, हे आहे दही आणि हा आहे पाव, हे आहे लिंबू आणि हा कांदा आणि ही कोथिंबीर. वाव, हे पहा, आहे का? खूपच छान अशी मिसळ झालेली आहे. हॉटेलपेक्षा टेस्टी मिसळ झालेली आहे. आणि मी घरीच बनवते शक्यतो मिसळ, वडापाव, इडली, सांबर सगळं मी घरीच बनवते खाण्यासाठी. पण आज बसले मिसळ खायला. सगळेजण गेले नाश्ता करून. म्हणलं चला आज जरा फ्रेंड्सची गप्पा मारावात, मिसळ खायला या. बघा, खूप छान झाली, अप्रतिम. काव्या गेलेली शाळेत, आता 12:30 वाजता तिची शाळा सुटल. परीक्षा चालू आहे तिची बालवाडीची. हा हा, खूप छान अशी झालेली मिसळ. मिसळ खायला या. कसं झाली ते सांगा. आता तुम्ही काय सांगणार, मी सांगते. खूपच छान मिसळ झालेली आहे आणि त्याची चव पण अप्रतिम आहे. तर लॉंग व्हिडिओ पहा, लाईक आणि सबस्क्राईब करा. हो, खूपच सुंदर. दोनच पाव घेतल्यात, तर वाटीत मिसळ घेतली. या खायला म्हणा, बोलवा, या म्हणा खायला.
एवढे या.
<laughs> मिसळ मिसळ खातात.
मिसळ खा, पाव खा.
<laughs>